हिरण्य कश्यप राक्षसी पुत्र होता त्याने तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मिळवलेले होते हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पलटी नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वरा अवतार धारण करून त्याचा नाश केला त्यामुळे भडकलेल्या हिरण्य कश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणी नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले हिरण्य कश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचा मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा नारायणाचा परमभक्त होता प्रल्हाद दिवसरात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असे नेमके हेच हिरण्य कश्यपला मान्य नव्हते त्यामुळे त्याने प्रल्हादला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला परंतु प्रत्येकावेळी तो अयशस्वी ठरला सगळे उपाय करून थकलेल्या हिरण्य कश्यपला त्याची बहीण जिचे नाव होलिका होते ती म्हणाली दादा मला तुझा त्रास बघवत नाही मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही मी प्रल्हादला अग्नीत घेऊन बसते मला वरदान असल्यामुळे मी जळणार नाही पण तो जळून खाक होईल हे ऐकून हिरण्य कश्यपने गावातने वाळलेल्या कतक्याने मोठी पेंडी तयार केली त्यात होलिका प्रल्हादला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले होलिकेचे अंग जळू लागले तिच्या अंगाचा दाह होऊ लागला प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता शेवटी जे व्हायचे तेच झाले होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून ऋसिंह अवतार धारण करून हिरण्य कश्यपचा वध केला तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे म्हणून होळीला महत्त्व आहे अशाच नवनवीन माहिती उड्यासाठी मंगलम या चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा